मांगखळी, रविवारपेठ, वाई, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. याबाबत वाई पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वाई पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी परिवेक्षाधीन पोलीस उपाधीक्षक श्याम पानेगावकर यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की मांगखळी, रविवारपेठ येथे सराईत आरोपी देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरत आहे. त्या अनुषंगाने डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज व त्यांच्या पथकाने सापळा रचून संशयित कुणाल सकटे, राहणार रविवारपेठ, वाई याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा 65 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई वाई उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, वाई पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी परिवेक्षाधीन पोलीस उपाधीक्षक श्याम पानेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी, तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, पोलीस उपनिरीक्षक ए. बी. सुर्वे, पोलीस अंमलदार प्रसाद दुदुस्कर, पोलीस शिपाई नितीन कदम, राम कोळी, हेमंत शिंदे, श्रावण राठोड, विशाल शिंदे यांच्या पथकाने केली आहे.